नमस्कार, आपण आज direct withdrawal system my status डिजिटलमध्ये पाहूयात. I D open केला. I D open केल्यानंतर हा I D या तीन लाईनला क्लिक करून आपल्याला विड्रॉलमध्ये जायचे आहे. विड्रॉलमध्ये गेल्यानंतर हे सर्व अगोदर सर्व बँक डिटेल्स भरल्यानंतर आपल्याला विड्रॉलची प्रोसिजर करता येते. विड्रॉल I N आरमध्ये घ्यायचं आहे आपल्याला पे आउट. I N आरला क्लिक केल्यानंतर इथे एंटर अमाऊंटचा ऑप्शन येईल. एंटर अमाऊंटचा ऑप्शन आल्यानंतर या ठिकाणी अमाऊंट आपण पाचशे रुपये टाकलेले आहे. चेक मी आउटला टिक करायचं आणि सबमिटला क्लिक केल्यानंतर आपली प्रोसेस पूर्ण होऊन जाईल. तर टोटल इन्कममधून आपले पंधरा टक्के हे वजा होणार आहेत आणि मिनिमम विड्रॉल हे पाचशे रुपये झाल्यानंतर करायचे आहे. आता सबमिटला आपण क्लिक करू. कन्फर्म बँक डिटेल्स, आपण बँक डिटेल व्यवस्थित भरलेले आहेत त्यामुळे येसला क्लिक करू. त्यानंतर इथं प्रोसेसिंग चालू आहे. पाहूयात पुढच्या नेक्स्ट पेजवर प्रोसेसिंग पूर्ण झाल्यानंतर काय येते. Withdrawal has been successful. या ठिकाणी ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीमध्ये पाचशे रुपयेचं विड्रॉल आपण केलेलं आहे. पंच्याहत्तर रुपये वजा होतील आणि चारशे पंचवीस रुपये अकाउंटला क्रेडिट होतील. विड्रॉल रिपोर्टला क्लिक केल्यानंतर बघूयात आपण काय दिसून येत आहे. सेम थिंग, चारशे पंचवीस India Post Payment Bank, bank withdrawal, U T R number, transaction number approved झालेला आहे. विदिन अ सेकंद ॲप्रूव्ड होतं आहे आणि आता काही वेळातच प्रोसेसिंग टाईम चोवीस तास म्हटलेलं आहे, पण त्या अगोदरच पेमेंट आपल्या सिस्टीमला जमा झालेलं असेल. जसा मेसेज येईल तसं आपण पुन्हा एकदा क्लिप बनवूयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय MYSTATUS.DIGITAL.
आपण माय स्टेटस डिजिटलमध्ये विड्रॉल प्रोसेस पाहिली आणि ती प्रोसेस पूर्ण केली अकरा वाजून एक्कावन्न मिनिटांनी. अमाऊंट किती आहे? पाचशे रुपये. त्यातनं पंच्याहत्तर रुपये डिडक्शन होऊन चारशे पंचवीस रुपये माझ्या इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये ॲड होतील. अशी प्रोसेस आपण पूर्ण केली अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी. तो मेसेज जीमेलवर मला इंडिया पोस्ट पेमेंट बँकेकडून अकरा एक्कावन्न आणि काही पुढच्या फ्रॅक्शन ऑफ सेकंद, म्हणजे त्या क्षणी ज्यावेळेस प्रोसेस केली त्याच सेकंदाला अमाऊंट आपली माझी अमाऊंट ही क्रेडिट झालेली आहे अकाउंटला. तर हेच वैशिष्ट्य आहे माय स्टेटस डिजिटलचं. जशी प्रोसेस आपण करतो आहे त्याप्रमाणे अमाऊंट आपली क्रेडिट होते आपल्या अकाउंटमध्ये. ठीक आहे, आजची प्रोसेस विड्रॉल प्रोसेस आपण पूर्ण पाहिलेली आहे. Thank you.